डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चारोळ्या. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधानही दिलं, तुम्हीच देशाला संविधानही दिलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे, त्यांच्यापुढे आम्हाला वाटतात चंद्रसूर्यही छोटे, चंद्रसूर्यही छोटे. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकविली भाषा माणुसकीची, भाषा माणुसकीची. असा मोहरा झाला नाही पुढे न होणार, असा मोहरा झाला नाही पुढे न होणार. बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणार, बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणार. अंधाऱ्या घरात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, जगभर गाजत आहे बाबासाहेबांची कीर्ती, बाबासाहेबांची कीर्ती. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. दलितांची ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. तू देव नव्हतास, तू देवदूतही नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास, खरा महामानव होतास. माझ्या भीमाने डोळे उघडले, प्रत्येकजण मानव झाला. माझ्या भीमाने पुस्तक उघडले, प्रत्येकजण विद्वान झाला. माझ्या भीमाने लेखणी उचलली आणि देशाचं संविधान तयार झालं, आणि देशाचं संविधान तयार झालं. करुण जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान. भल्या भल्यांची येथे झुकते मान, भल्या भल्यांची येथे झुकते मान. कोणी म्हणतात भीमराव, कोणी म्हणतात बाबा, अशा या महामानवाचा आजही आहे सर्वांवर ताबा, आजही आहे सर्वांवर ताबा. सर्वसामान्याचा आधार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, दीनदलितांच्या जीवनातील अंधार. जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानात समानतेचा नियम आहे, समानतेचा नियम आहे.
अंधाऱ्या घरात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, जगभर गाजत आहे बाबासाहेबांची कीर्ती, बाबासाहेबांची कीर्ती. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानसूर्यांना, नमन त्या बाबासाहेबांना, नमन त्या बाबासाहेबांना. इथे फक्त नावासाठी किती देव झाले, पण एका भीमामुळे आम्ही आज मानव झालो. ज्यांना चालणं आणि सांभाळणं लक्षात नव्हतं, ते आज धुळीतून उभा राहून आकाश झाले, ते आज धुळीतून उभा राहून आकाश झाले. ममता, करुणा आणि समता आहे ज्याचा आधार, आमच्या जीवनात बाबासाहेबांनी आणली बहार, बाबासाहेबांनी आणली बहार. आमच्या स्वातंत्र्याची कहाणी लिहिली भीमाने, आनंदाने सजवला आमचा संसार भीमाने. भीमाने आम्हाला केले बलवान, नव्या युगाची आम्हाला दिली जाण, नव्या युगाची आम्हाला दिली जाण. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.